मंद्रूप येथील त्र्याहत्तर वर्षीय नालसाब शेख दीड वर्ष झाले तरी अद्याप बेपत्ता. फिर्यादी शब्बीर नालसाब शेख, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार इंदिरानगर मंद्रूप यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार तेवीस रोजी त्यांचे वडील नालसाब लाडोबा शेख, वय वर्ष त्र्याहत्तर, हे दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी घरातून कोणाला काही न सांगता निघून गेले. फिर्यादीने नातेवाईकांकडे व आसपासच्या परिसरात शोध घेतला, परंतु ते मिळून आले नसल्याने तशा आशयाचा तक्रार अर्ज मंद्रूप पोलीस ठाणे येथे दाखल केले होते. त्यांनी दिलेल्या तक्रार अर्जानुसार मंद्रूप पोलीस ठाणे येथे बेपत्ता तक्रार दाखल करण्यात आली होती. आज तब्बल दीड वर्षानंतरही त्यांचा शोध लागला नसल्याने पुनश्च शोध होऊन मिळण्यासंदर्भात त्यांनी मंद्रूप पोलीस ठाण्यात विनंती अर्ज सादर केला आहे. बेपत्ता व्यक्ती नालसाब शेख, वय वर्ष त्र्याहत्तर, यांचा रंग सावळा, अंगावर नेसण्यास पांढऱ्या रंगाचा धोतर व तीन बटणी शर्ट, डोक्यावर गांधी टोपी, उंची पाच फूट असून त्यांना मराठी, कन्नड व हिंदी भाषा बोलता येतात. या वर्णनाचा व्यक्ती कोणाला आढळल्यास त्यांनी मंद्रूप पोलीस ठाणे येथे संपर्क साधावे अशी विनंती फिर्यादी शब्बीर शेख यांनी पत्रकारांशी बोलताना केली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
माझं नाव शबीर नालसाहेब शेख, राहणार इंदिरानगर मंद्रूप, व्यवसाय नोकरी. दिनांक सोळा दोन दोन हजार तेवीसपासून माझे वडील घरातून अ, निघून गेले आहेत. यापूर्वी ते घरातून वारंवार जात होते आणि परत येत होते. त्यांना डोक्याला मार लागल्यामुळे ते असं करत होते. तरी सोळा दोनपासून ते अद्याप न मिळाल्यामुळे मी अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस रोजी मंद्रूप पोलीस स्टेशन येथे अ, शोध मोहि शोध घेण्यासाठी अर्ज दिला होता आणि ते अद्याप न मिळाल्याने आज पुनश्च त्यांना अर्ज देण्यासाठी आलो होतो. आणि जर कोणाला माझे वडील आढळून आल्यास त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करतो. त्यांचे वर्णन: डोक्यावर टोपी, टॉवेल, तीन बटन शर्ट, धोतर, उंची साधारण पाच फूट, रंग काळासावळा, पांढरी दाढी अशा पद्धतीचा त्यांचा अ, वर्णन आहे. आणि ते जरा जास्त असं अ, डोक्याला मार लागल्यामुळे बडबडतात. उदाहरणार्थ, माझ्याकडं अ, टिप्पर आहे, मी पाच लाखाचा शेत खरेदी केलो आहे, असे मोठमोठ्या गोष्टी बोलतात. मनोरुग्ण असल्याने ते घरातून गेलेले आहेत. तरी कुणाला आढळून आल्यास आमच्याशी संपर्क साधून आम्हाला सहकार्य करावे ही नम्र विनंती. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव बत्तीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क साधावे. परत एकदा मोबाईल नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव बत्तीस सत्त्याऐंशी. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.